Sindhudurg जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून मडुरा येथील महिलांनी घडवली आहे दुग्धक्रांती. दुधाचं उत्पन्न वाढवण्यासाठी चांगल्या जातीच्या गाई म्हशी आणण्याकरिता कर्जपुरवठा केला गेला. याच जोडीने चांगले गोठे, सकस खाद्य या दुधाच्या प्रमाणावर परिणाम करणाऱ्या गोष्टींसाठीही अर्थसहाय्य केलं गेलं. रोज सकाळ संध्याकाळ गोठ्यातील दुधाच्या धारा कॅनमध्ये बंदिस्त होतात आणि डेअरीकडचा प्रवास सुरू करतात. आणि याच कष्टांचा परिणाम म्हणून दर दिवशी दोनशे लिटरहूनही अधिक दूध ह्या भगिनी तयार करत आहेत आणि कुटुंबाला आर्थिक पाठबळ देत आहेत. या महिला बँकेत जाऊन वेळोवेळी नवीन कर्ज योजनांची माहिती घेतात आणि सक्षमपणे आर्थिक व्यवहारही करतात. दुधाच्या बाबतीत Sindhudurg आत्मनिर्भर व्हावा हे जिल्हा बँकेचे स्वप्न सत्यात उतरवणाऱ्या ह्या आमच्या हिरकण्या आहेत.